आपल्याकडे डॉक्टरांना देवाचा दुसरा अवतार म्हटलं जातं, पण काही डॉक्टर देव म्हणून घेण्याच्या पात्रतेचेच नसतात. डॉक्टर कोणाला जीवनदान देतात तर एखाद्या नव्या जीवाला या जगात आणतात. मात्र बीड जिल्ह्यातील परळी येथे माणुसकीला काळीमा फासणारं आणि डॉक्टर पदवीला कलंक असणारं हे दाम्पत्य होतं. याचबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बीड जिल्ह्यातील परळी येथे दोन हजार दहामध्ये सुरू झाला एक काळा अध्याय. डॉक्टर सुदाम मुंडे आणि त्यांच्या पत्नी सरस्वती मुंडे यांच्या हॉस्पिटलमध्ये स्टिंग ऑपरेशन झालं आणि उघडकीस आलं अवैध गर्भपाताचं एक प्रचंड मोठं जाळं. दोन हजार अकरामध्ये रुग्णालय परिसरात मृतभ्रूण सापडलं, तर दोन हजार बारामध्ये धारूर तालुक्यातील विजयमाला पतेकर या महिलेचा अवैध गर्भपात करताना मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या चार चिमुकल्या मुली मातृछत्रशिवाय राहिल्या. डॉक्टर सुदाम मुंडे यांच्यावर आधीच गर्भपाताचे गुन्हे दाखल होते, पण तरीसुद्धा त्यांचे हॉस्पिटल चालूच होते. आणि धक्कादायक बाब म्हणजे गर्भपातानंतर भ्रूणांची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी काय केले असेल तर चक्क पाळलेल्या कुत्र्यांमार्फत भ्रूणांची विल्हेवाट लावली जात असल्याची माहिती तपासात समोर आली. या घटनेनंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात संताप उसळला होता. सामाजिक संस्था रस्त्यावर उतरल्या, माध्यमांनी आवाज उठवला आणि सरकारी यंत्रणांना कारवाईस भाग पाडलं. पोलिसांनी सुदाम मुंडेंचा पाठलाग केला. बावीस सिम कार्ड आणि दहा मोबाईलचा वापर करून तो चार राज्य फिरला. अखेर सोळा जून दोन हजार बाराला त्यांनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली. त्यानंतर सुरू झाली न्यायालयीन लढाई. अनेक साक्षीदारांवर दबाव आला, काही जण मागे हटले, पण सरकारने आणि तपास यंत्रणांनी हार मानली नाही. आणि त्यानंतर बीडच्या न्यायालयाने या प्रकरणात ऐतिहासिक निकाल दिला. डॉक्टर सुदाम मुंडे, सरस्वती मुंडे आणि मृत महिलेचा पती महादेव पतेकर यांना दहा वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. चौकशीत सुदाम मुंडेंनी कबूल केलं की शेकडो मुलींना त्यांनी गर्भातच संपवलं. ही कबुली समाजाला हादरून सोडणारी होती. बीड जिल्ह्याच्या काळ्या इतिहासावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केलाय. ही शिक्षा एक संदेश आहे. मुली नको म्हणून त्यांना जन्म देण्यापूर्वीच मारणाऱ्यांना आता कायद्याचा दणका मिळालाच पाहिजे. ही शिक्षा नाही, ही आहे एक चेतावणी प्रत्येक कोवळ्या जीवाच्या हक्कासाठी. तुम्हाला काय वाटतं, असे कृत्य करणाऱ्यांना कोणती शिक्षा दिली पाहिजे? अशा घटना होऊच नये म्हणून काय केलं पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.